नमस्कार, मी लता, Lata's creativity या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तांदूळ आणि मिक्स डाळीचे आप्पे याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर आप्पे करण्या तर आप्पे करण्यासाठी मी इथे दोन कप तांदूळ घेतलेत, एक टेबलस्पून मसूर डाळ घेतले, एक टेबलस्पून मसूर डाळ घेतले, चार चार टेबलस्पून मूग डाळ घेतले, ही बघा मूग डाळ घेतले, तूर डाळ एक टेबलस्पून घेतलं आहे, उडीद डाळ दोन टेबलस्पून घेतलेत आणि चणा डाळ एक टेबलस्पून घेतले. आता मी हे सगळे धुवून रात्रभर भिजत ठेवणार आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते त्याला. आता दुसऱ्या पाण्याने धुते
नाही नाही, पहिल्याच पाणी टाकलं.
आणि आता हे पाणी आता मी हे पाणी टाकलं त्यामध्ये आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. हे रात्रभर भिजत ठेवले होते. सकाळी बघा कसे चांगले भिजले, सगळ्या डाळी वगैरे चांगल्या भिजलेल्या आहेत. हे बघा, आता त्यांना मी ग्राइंड करून घेते, थोडे थोडे करून थोडे थोडे करून ग्राइंड करून घेणार आहे त्यांना. एका बॅचमध्ये होणार नाही.
ग्राइंड केले तर आता मी दुसऱ्या वेळेला मिरच्या दोन मिरच्या टाकणार आहे त्यामध्ये आणि ग्राइंड करून घेणार आहे. मिरच्यांचं पण ग्राइंड करून झालं, काढून घेते. आता हे शेवटचं आहे ते पण करून घेते. अशा प्रकारे सगळं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे सध्या बाजूला ठेवते, चटणीची तयारी करते. चटणीसाठी आता इथे आप्प्याच्या चटणीसाठी इथे खोबरं बारीक करते. खोबरं बारीक करून झालं आहे. पहिलं खोबरं मी सगळं खोबरं ग्राइंड करून बारीक करून घेणार आहे, नाहीतर त्याचे तुकडे तसेच राहतात, म्हणून हे बारीक करून घेतलं पहिलं खोबरं. आता त्यामध्ये मिरच्या टाकल्यात. मिरच्या तुम्हाला कितपत तिखट आहेत, किती लागतात त्याप्रमाणे वापरायच्या आहेत. मी इथं कमी तिखटेच्या मिरच्या वापरल्यात, तीन मिरच्या वापरल्यात. कोथिंबीर भरपूरशी कोथिंबीर वापरले, हातानेच तोडणार आहे मी, ती हातानेच तोडून टाकायची असते. थोडा आल्याचा तुकडा टाकला आहे, लसणीच्या पाकळ्या टाकल्यात सात आठ, शेंगदाणे टाकलेत, मीठ, चाट मसाला एक छोटा चमचा चाट मसाला टाकला, चाट मसाला टाकला. आता ही चटणी ग्राइंड करून घेणार आहे. चटणी झाली आपली ग्राइंड करून. चटणी मी दोन बॅचमध्ये केली होती म्हणून ही चांगली व्यवस्थित मिक्स केली. ही झाली चटणी आता आपली. आता सध्या चटणी बाजूला ठेवते. इथे गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे, गरम करण्यासाठी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. पीठ जरा असं असं हलवून सैलसर करायचं आहे, सैल करायचं आहे पीठ. कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे, पण जरा सैल करायचं आहे. आता मी त्यामध्ये मीठ टाकणार आहे.
एक चमचा मीठ टाकणार आहे. चवीनुसार मी च मीठ टाकलेलं आहे आणि एक छोटा चमचा हिंग टाकते. सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत म्हणून हिंग टाकले, पचण्या पचायला हलके होण्यासाठी. तीळ टाकले, ओवा टाकला आहे. मिक्स करून घेते, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इनो टाकते मी त्यामध्ये. दोन थेंब पाणी टाकायचं इनोवर, म्हणजे इनो ॲक्टिवेट होण्यासाठी दोन थेंब पाणी टाकलं आहे. आणि आता पटकन ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. चांगलं पीठ फसफसलं आहे इथे. आता इथे आप्पे पॅन छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता तेल तेल टाकणार आहे मी. हे रात्रीचं मी पापड तळलेलं होतं, तो तेल होता, तोच तेल मी आता वापरते. तुम्ही बघू शकता या ब्रशवरून तेल एकदम पांढरं आहे, फक्त पापड तळलेले होते, तोच तेल मी इथं वापरते. सगळ्या सगळ्यामध्ये व्यवस्थित तेल टाकायचं आहे, असं ब्रश करून घ्यायचं आहे सगळीकडे. आता हे आपण जे पीठ तयार केलं आहे ते मी आप्प्याच्या होलमध्ये ठेव टाकणार आहे. आप्प्याच्या पा सगळीकडे व्यवस्थित टाकायचं आहे. आधी मी कडेने करून घेते पाच सहा, नंतर मग मध्ये टाकणार आहे. आता मध्ये टाकते मी, कारण आपली जी आग असते ती मध्ये गॅसची जो बर्नर असतो तो बरोबर मधोमध येतो, म्हणून पटकन शिजतात ते. म्हणून हे पहिले साईडने टाकले. आता हे तीन राहिले ते परत टाकते तिकडे. झाकून ठेवायचे पाच मिनटं याला, मंद आचेवर शिजून द्यायचं आहे व्यवस्थित. आता हे मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. इकडे चटणीच्या फोडणीची तयारी करते तोपर्यंत हे उचलून दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते.
फोडणीचं भांडं घेतलं आहे. तेल, मोहरी, जिरा आणि कढीपत्ता याचीच फोडणी देणार आहे मी. आपण चटणीमध्ये मिरची वापरली होती म्हणून मी इथे मिरची फोडणीसाठी मिरची वापरलेली नाही आहे. फक्त जिरा, मोहरी आणि कढीपत्त्याचीच फोडणी देणार आहे. तुम्ही हवी तर ती वापरू शकता, लाल मिरची, छोटी मिरची असते ती. आमच्या घरी तिखट कमी लागतं म्हणून मी जरा हे तिखट जास्त करत नाही आहे. फोडणीला मी मिरची वापरलेली नाही आहे. बघा मिरची आता सॉरी चटणी आता झाले तयार फोडणी दे वगैरे देऊन. आप्याचं भांडं परत इकडे शिफ्ट केलं आहे. बघा आप्याचं भांडं शिफ्ट केलं आहे. आप्पे खालून चांगले व्यवस्थित भाजलेले दिसत आहेत असे. आता थोडं थोडं तेल सोडायचं आहे वरून आणि दुसरी बाजू आता टर्न करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने पण चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे दुसऱ्या बाजूने पण मी भा भाजायला ठेवलेले आहेत. छान शेकून द्यायचे आहेत दोन्ही बाजूने आप्पे. हे असं असं व्यवस्थित भाजून घ्यायचे चारी बाजूने. झालेत आता मी काढते एका बाऊलमध्ये. हे बघा पटापट निघत आहेत, बाऊलमध्ये काढते. तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, छान भाजलेले आहेत, छान जाळी पण आलेली आहे त्यांना. अशा प्रकारे आपले आप्पे तयार आहेत. वरून जाळीदार आहेत, आतमध्ये मस्त सॉफ्ट आहेत, बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे झालेले आहेत जाळीदार. तर तुम्हाला कशी वाटली आप्प्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच मस्त राहा, स्वस्थ राहा, चांगले चांगले खात राहा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तोपर्यंत टाटा.